हा?
काय?
आमच्या घराला प्रदक्षिणा घातली आज.
ओय!
हे कोण?
संदीप आहे इकडे.
संदीप.
ते हांगासून व्हरता कशें रे?
ओ my God. वरती. अरे बाबा, आता आता वरतीच चढलाय. ही आयडिया बरी आहे.
संदीप येयला आंबे काडून ती
परशुराम, हे हा आंबा पकडून ठेव.
घे.
आनी गो
थांब, हे बांधता पडचल.
आंबे संदीप आंबे काडू लागला. सगळे माकडात खावला.
हे आपणहूनच पण पडतायत रे.
हो आणि खिसून येयला म्हणटाले बघ माकडा दे बघ कधीच आसात मरे.
कुठे आहेत, कुठे आहेत माकडं? कुठे आहेत माकडं? कुठे आहेत?
ती काय ते बघ, ती बघ, ती बघ, ती बघ, ती बघ, ते बघ.
कुठे कुठे? अरे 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 अरे,
<laughs> आणि माकडाने काय ती अंगात दवरी आणि ती बघ.
माकडाने आंबा खाऊन टाकलाय. माकडाने खाल्लेला आंबा अर्धवट खाऊन टाकलाय त्याने.
अरे आता खांद्यावर चढा का जरा.
वहिनी.
अरे मी नाही लांग. आराम नु.
एकदम आराम.
बरे ना, ते माकूड चाललेले असता ते.
हं.
हे बघ, हे माकडाने खाल्लंय
उडे येते आणि किता घेत.
हम्म.
आंबा.
टाक ते.
हे जरा
पिकलेला नाही ना?
ना पिकलेलं.
उहुं.
एकदम बारीक झाली.
एकदम बारीक झाली.
मी वळखलीत ना तुला. मी आता ते हेजे चेडू म्हणाला उमेश हेजे.
हो बे, फुले झाले माका. हा मग तुझे माका.
इकडे असा रे
सकाळसून काढू लागला तो.
वडसाल बी फुटलं हे झालं ना, सकाळ पडले त्या ते.
ले. हं.
माकडाने काम केले बरे रे आपा.
कुठले?
आता आपा.
दोन रुपये घेतला. आमचे दोन रुपये येतात.
होय.
संदीप कसा खडा.
पाच रुपयाने एक दिलो.
बसून निघते मग जायला ते डायरेक्ट दिल्या न्हू.
मी पाच रुपयाने एक दिलो.
पन्नास रुपये पाच रुपये पन्नास रुपये कोतापरी आंबे चार असतात वया.
माझ्या बी पन्नास.
हॅलो.
हा बरं.
<laughs>
शंभर काय तुझी का ते आम्ही
मागे खाना येतात चढतात तो एकाच आपण.
हाय हाय बाबू, चल डॉगीला पकडूया आपण.
होय, धरून येतले तो.
अग्नेन बाम यो बे ए जे आता जर्रा आंबे जर्रा आंबे बी ते बघ ते खाली होते का आंबे होरा गेले
खानापूर
हा
ते हेजे लगीन आसा
हम्म.
ते गेला तुमका सांगलेले काय?
<laughs> ना ना.
तो दुसरा दाखव कसा आहे.
हो हो गे हो गे हो गे.
मोठ्याले आंब्याचो तो
हम्म. तो गोल ते मोठे
तुमका खबर ना तो आंबो बारीक घातला तुम्ही मोठ्यालो आंबो
कुठं तो खबर आहे म्हाका. त्याच्या मुळातच पडून रावत आम्ही.
<laughs> आमच्या घराचे पडा आंबे.
मी पण आम्ही पण तिकडून आलो की.
<laughs> हम्म. बरा आहे नाही तो?
मी ना सगळ्या आळू तेरो सगळे खाते.
तो आंबा बरा तो.
आई भाजी ना इकडे फुकटच मिळत आम्हाला सांगा आणि तेरा ते
तुझे का फोन लावला म्हणजे कुठं आला
हे कच्चो आंबो.
काढलेले
तुझे काम नाही दनपारा झाला का माका दनपारा काम
मस्त आहे पण
मग आमच्या नंतर यायला
काय झालं काढल्या?
माकडापेक्षा पण माकडा आपण.
<laughs>
भावाच्या हा पिकला हे अजून झाला ना तो ना गोरवा एक दिवशी मारशी हंडून माकड हंडून
मग आंबो लागता यार
संदीपाच्या चढाच्या भरून घेतात ते आता ते लोक.
हे बघा आम्ही दिसतोय ना.
हम्म.
हा त्या कशें करूया आता
काय ते आता मला तेच सांगायचं आहे, कसं करायचं.
तूच सांग आता करचेले खंय ते मेन
<laughs>
चढ वरती चढ, वरती चढ, वरती चढ.
बाकी काय प्रॉब्लेम ना.
घोडा घोडा
पेट्रोल पेट्रोल घातला का ना ते गाडीत? <laughs>
चवडक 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 चवडक. <laughs> चढू वर चढू आणि आणि वर चढू को बाबा. इया.
गड्डरला तो.
घाबरला घाबरला रे. हा
<laughs> गड्डरला तो.
तशें आपटू नाका ढन ढन.
ते बाद वयताले ते तितले मेहनत करून काडला.
उतरो घोडे से नीचे, उतरा घोड्यावरून खाली.
आंबे हा
तबडक तबडक गोडोबा, घोड्यावर बसले लाडोबा. लाडोबाची लाड करतात कोण? आजी आजोबा, मावशा दोन. उतरू सकत. आव.
सुळसुळला रे. आपण मोहा बी येणार रे खंय मोहा बी बघू नाही.
हा मी जंगलातच गेल्यावर ना.
उचले असं ते नको लज्जा जातात पण
अरे चल मरे आई वांगडा.
तू माझा व्हिडिओ काढ.
<laughs> पिशवी आला, पिशवी आला सकाळ.
हा, येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे. पिशवी आली, पिशवी आली, पिशवी आली.
पिशवीक जरा.
आता ही सोडली पिशवी.
आंब्या काढणार आहे अशा वत वत थंय वत वत
हा पकडली, सोड. खाली हो तू.
सावकाश सावकाश स्लो. हम्म.
कोड. हा
आंबे ते
आंबट रे. अय इकडे बघ माकड, किती आंबट आंबट आंबा.
ते बघ आई बोलवल्या बघ तुला.
हम्म, एवढा खाल्ला त्यांनी, बापरे. आंबट चीच
नाही काय आता जोरात पाऊस पडू लागलाय तर आंब्यांचे हे गेले डिमांड मध्ये.
होय पिकतात ते आता.
हम्म.
हम्म.
नका. हे पूर्ण झाडच ऑरेंज आहे, हे बघ ना.
हम्म. तसंच राहतं ते.
हम्म,
हम्म. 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 सगळे झाड तसंच
सगळी झाडं तशी नसतात ना.
पिरे लय शान जावलेला.
पूर्ण ऑरेंज कलरचं झाड आहे. कसलं झाड आहे?
फणस
अच्छा, फणसाचं झाड आहे. ऑरेंज असतं फणसाचं झाड.
त्याची चेहरा चेंज होत आहे म्हणा.
अच्छा, ओल्ड झालं की असं होते.
हम्म. ते जरा बारीक आहे आता, त्याचं तर हो नाही.
हा काढ. हम्म,
चला
हात कुठे पावतो? आडवाच काढ. अरे बाबा, ये रे तू काढ.
मामा तुम्हाला येतात ते.
काढतात हो.
हा काढून घराकडे घेऊन ये म्हटलं, ते जून झालात ना.
हम्म. पडत ना.
येले हो.
हो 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 हो.
चिक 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 झाला तर भर लागत.
हम्म.
बरोबर
वास येवलेला
हम्म.
वास ना.
ना?
ते काय
वास नाहीये.
जून झालात ना मामा ते?
मस्त, पण जून झालंय ना, तेच ना.
जून झाला तो.
भरपूर असतात त्यांच्या दारामध्ये.
घेऊन जाणार?
नाही, घेऊन नाही जाणार, इथेच कापायचं, इथेच खायचं.
पिकला नाही तो.
अजून पिकला नाही, अजून दोन दिवस.
तेच ना, मग दोन दिवसानंतर तुझ्याकडचा प्लॅन.
हम्म.
खूप सांगितले भरपूर काढले नाही ते.
आप्पा फोन करतले आणि तुम्हाला.
जात्या त्याच मी सांगायला लागतो कशा काय करू केले.
हो नाही.
ए, तक्रार बघा आंबे.
खाली येऊ नकोस ग. तुमच्यावर आंबा.